मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील पवळ्याचीवाडी या गावामध्ये आहोत. या गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की गेल्या 4 दिवसापासून पवळ्याच्या वाडीचे ग्रामस्थ या मंदिरामध्ये आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. नेमकं या ग्रामस्थांच्या काय अडचणी आहेत, आपण ते सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आज पवळ्याची वाडीमध्ये या ठिकाणी आहोत. उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळा कडक सुरू झालेला आहे. अनेक गाव ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. पाणी टंचाईबरोबर यांच्या आणखीन काय मागण्या आहेत? श्रावणबाळ, संजय गांधी असे निराधार लोकांना या ठिकाणी पगारी भेटतात का? शासनाचा लाभ भेटतो आहे का? ग्रामस्थांना पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे का? अनेक त्यांच्या काय समस्या आहेत? आपण या ठिकाणी जे उपोषण करते आहेत शरद जाधव आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी ग्रामस्थ, काही <clears throat> वृद्ध या ठिकाणी मोठ्या संख्येने उपोषणाला बसलेले आहेत. आपण शरद जाधव यांच्याकडून सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा अगोदर पूर्ण.
शरद सुरेश जाधव.
राहणार कुठले तुम्ही?
पवळाचीवाडी.
काय आपल्या समस्या आहेत, कशामुळे आपलं उपोषण सुरू केलं आहे?
आपल्या गावामध्ये गावाला दिसतं पाणी नाही आहे, तर गावाला टँकर सुरू करण्यात यावं. आणखीन संजय गांधी श्रावणबाळमध्ये मागं मिटिंग केली, पण त्यामध्येही आमचे 200-250 लोकांचे कागदपत्र सगळे जमा करून आपण तिथं नेऊन दिले, पण त्यांनी आमच्या गावातलं एकही माणूस घेतलं नाही. संजय गांधी श्रावणबाळमध्ये आमचे भरपूर लोक बसण्याजोगे आहेत आणि काही असे कोणाच्या पसा आणून खातेत, पण त्यांना पगारीची गरज आहे, पण त्यांना पगार सुरू केलं नाही शासनाने. आणि आणखी आमच्या गावातले खळेगावातल्या पवळचोड ते तरडगाव रस्ता इतका बेकार झाला आहे की तिथं पावसाळ्यात तिथं पूल नाही ना, तर ते वस्तीवर लोक जाण्या येण्याचे लय बिकट परिस्थिती आहे. पावसाळ्यात ते शाळात पण येत नाही विद्यार्थ्याला तिथल्या. आणि खळेगाव ते बंगाली पिंपळा हा एक रस्ता इतका खड्डेमय झाला आहे की इतकी आदळआपट होती तर लोकांची बेजार व्हायला लागली. आणि पुन्हा उमापूर ते खळेगाव हा एक रस्ता. तर अशा आणखीन आमच्या इतर मागण्या आहेत. आणि आमचा मेन प्रश्न पवळचवाडीच्या अमृता नदीवरील जे बंधारे आहेत ते गाळ उपसा करण्यात यावा, कारण की आलं पाणी असंच वाहून चाललं, फुल भरले ते गाळाने. ते पण आम्ही शासनाला सगळे निवेदन देऊन बी याला 3-4 वर्ष झाले तरी बी ते लक्ष द्यायनात. मग हे कोर्टपर्यंत आम्ही सहन करायचं, त्यासाठी आम्हाला उपोषणाला बसायची गरज पडली. आज या म्हाताऱ्या महिला यांना सगळ्याला पगार चालू व्हायला पाहिजेत, पण त्यांना बी पगार शासन करीना आहे. आणि हे गावातले युवक तरुण सगळ्यासाठी झटता, पण शासनच जर ध्यान देत नसलं तर काय करणार कोण? तर अशा बऱ्याच मागण्या आहेत. आमच्या शासनाने मागण्या मान्य केल्या तरच आम्ही सोडणार, नाही तर मग आम्ही आमचा जीव गेला तरी हरकत नाही.
बरं, आपण उपोषणाला बसलात, तहसील कार्यालयापुढे उपोषण करायला पाहिजे, तुम्ही गावामध्ये उपोषण करतात, यामागचं काय कारण आहे?
यामागचं कारण असं आहे तहसीलदारला काय स्वतः गाडी आहे फिरायला, त्यांना पगार आहे भरपूर. मग त्यांना गावाकडं खेड्यापाड्यात काय चाललं आहे हे समजायला पाहिजे ना. त्यांच्या खालचे अधिकारी, कर्मचारी, तलाठी, मंडळ अधिकारी सगळे यांना फक्त ते तिथं गेल्यावरच आपल्याला भेटत येत समजा. पण आपल्या गावाकडे बी काय अडचणी आहेत लोकांच्या हे दिसावं म्हणून आपण इथं बसलो. मग या अधिकाऱ्यांनी गावात यावा, मग गावात येताना त्यांना समजा इथं गावात काय परिस्थिती हे स्वतः बघते ना, आणि तिथं काय दिसणार त्यांना. आपण तिथं बसतो ना आणि तिथं सोडते ना ते, त्यांना गावाचे हाल दिसणार नाही ना. गावात लय हाल येतं, काय सांगावं.
बरं, आता आपण हे लेखी निवेदन दिले का आपण सगळ्या स्तरावर अधिकाऱ्यांना?
सगळ्या ऑफिसला दिलं.
हां, कुणी भेट दिली का आता उपोषणाला?
आता काल भेट अशी दिली की मंडळ अधिकारी आलते आणि तलाठी आलते, ते म्हणले सोडा बा, आम्ही तुमचं ते ह्याचं ते टँकरचं करू. आणि मग पण लेखी द्या, मग लेखी नाही. आणि संजय गांधीचा बी विषय होता, तर म्हणले मग तहसीलदार ते साहेब बघते ना बुवा.
आता तहसीलने आपापल्या गावामध्ये कॅम्पचं नियोजन केलं आहे निराधार लोकांसाठी.
हां हां,
मग असे कोणी अधिकारी आलते का, कर्मचारी आलते का तहसीलच्या आपल्या गावामध्ये?
कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच. आमच्या गावातलं एक बी असा माणूस आला नाही त्यांचा शासनाचा की बुवा तुमचे हे कागदपत्र द्या बुवा, असं हे करा, मग कॅम्प घ्यायचं आपलं, तसं काहीच नाही आणखीन.
किती लाभार्थी आवश्यक आहेत गावामध्ये की त्यांना लाभ नाही भेटला आतापर्यंत?
ते 200 ते 250 लोक आहेत आपले, त्यांना म्हणजे काहीच आधार नाही, पण बळच जीवन जगत आहेत. याचं त्याचं हे सहकार्य होतं आहे, नाहीतर लय अवघड परिस्थिती.
तुमचं काय नाव आहे?
अनिल शेडगे,
राहणार कुठले तुम्ही?
पवळाजोळी.
बरं बरं, काय समस्या आहेत मुख्य? तुम्ही उपोषणाला बसलात.
आमच्या गावच्या पाण्याचे खूप हाल आहेत. आमच्या बंधाऱ्याचे जे गाळ आहे तो पूर्णपणे भरलेले आहेत बंधारे. त्याचा गाळ उपसा एक मेन आहे. तरडगाव रस्त्यावरती जे पूल आहे तो पूल वाहून गेलेला आहे. जे लेकरं शाळेत येतात त्यांची भीती वाटते ना पावसाळ्यात, ते खूप बिकट परिस्थिती आहे त्या रस्त्याची, जाता पण येत नाही तिथून.
मुख्य समस्या काय आपली, किती सुटली पाहिजे?
मुख्य समस्या हे की बंधाऱ्याचा गाळ उपसा आणि पाण्याचा प्रश्न तो आपोआपच सुटणारच. मग
बरं, आता मग पाणी महिला कुठून आणतात सध्या पाणी?
सध्या पाणी आणायला 2 किलोमीटर लांब जावं लागतं.
शेतातून आणते कोणी,
बरं बरं,
कोणी शेतातून आणतं, कोणी बैलगाडीनं आणतं.
गाडी बैलानं, कोणी कशानं.
त्यासाठी टँकर सुरू व्हावं.
हां, तुमचं काय नाव आहे? या ना.
बाळूझीर.
राहणार कुठले तुम्ही?
पवळाचीवाडी.
बरं बरं, काय समस्या आहेत, काय सोडलं पाहिजे शासनाने आपल्या आता?
आता सध्या टँकर चालू करायला पाहिजे, कारण म्हाताऱ्या माणसं इथं काही त्यांना कोणी म्हणजे पाण्याचा आधार नाही, कुणी आणून देतं, कुणी नाही आणून देत. टायमाला पाणी भेटत नाही त्यांना प्यायला. बंधाऱ्याचं नंतर होणार समजा, पण आता तात्काळ आम्हाला टँकर चालू व्हायला पाहिजे.
हां, किती दिवसापासून भीषण टंचाई सुरू झाली पाण्याची आता ही?
जवळजवळ महिना होत आला आहे.
बरं बरं, आपण पंचायत समितीला हां
रान आणि रानातल्या एरीला सुद्धा पाणी नाही. कोणाकोणाच्या एरीला प्यापुरतं पाणी कुणी आणतं, कुणी समजा जनावर ढोरं ठेप्याला घेऊन जातं, जनावराला सुद्धा पाणी नाही लोकांच्या. 2-2 किलोमीटर जनावर न्यावं लागतं पाण्यात हातात धरून. पुन्हा म्हाताऱ्या माणसाला पाणी आणता येत नाही. गावातल्या एरियाला पाणी राहिलेलं नाही. कुठं मोठं 10 एरीतून एकच एरीला समजा एक 10 मिनटं 5 मिनटं मोटर चलते. सगळ्या एरी कोड्या पडायला, नदीच्या कडेच्या एरीसुद्धा कोड्यात.
ह्याचे लेखी निवेदन दिले का आपण? पंचायत समिती असेल, तहसील असेल?
ते जाधवने दिले आहेत ना सगळे, सगळीकडे दिले.
सगळीकडे दिले सर.
तुमचं काय नाव आहे?
अर्जुन पोर, पावळाचीवाडी.
राहणार कुठले? बरं बरं. उपोषण सुरू आहे गावामध्ये, बरेचसे आता ग्रामस्थ उपोषणाला बसलेत. मुख्य समस्या काय आहे आपली?
आमच्या गावाची मुख्य समस्या म्हणजे पाण्याची, भीषण पाणी टंचाई आहे. गावामध्ये मागील 2 महिन्यापासून पाण्याची टंचाई झालेली. ह्या वर्षी काही एकदा पाऊस पण भरपूर प्रमाणात पडलेला नाही. त्यामुळं गावातलं पाणी जे आहे, जे गावाच्या नदीच्या कडेला आम्हाला 2 विहिरी आहेत, त्या विहिरीचं पाणी पण लवकर उपसलेलं आहे. गावामध्ये दुसरे कोणताही पाण्याचा स्रोत नाही. जसे की जलजीवन मिशन अंतर्गत जे काही योजना मंजूर झालेली आहे, गावात पाण्याची टाकी झाली, पण त्या टाकीतून गावात आतापर्यंत एक थेंब आलेलं नाही. गावात एक सरकारी विहीर झालेली आहे, सरकारी विहिरीचं पाणी पण गावापर्यंत येत नाही, ते पण बंद आहे. आणि दुसरी मागणी म्हणजे कसे, आमच्या अमृता नदी आहे, अमृता नदीवर आमच्या 5 ते 7 बंधारे आहेत, जे की 5 वर्षापूर्वी झाले ते. पण 5 वर्षापूर्वी बंधारे झाले तेव्हापासून ते आतापर्यंत त्या बंधाऱ्याचा एकाही वर्षी गाळ उपसा झालेला नाही. ते पूर्ण बंधारे गाळाने भरलेले आहेत. त्यामुळे जे काही पावसाचं पाणी येतं आहे, जे जसं आलं आहे तसंच ते नदीला निघून जातं आहे. त्या पाण्याचा, पावसाच्या पाण्याचा गावाला उपयोग होत नाही आहे. म्हणून त्या बंधाऱ्याचा गाळ उपसा करणं ह्या खूप गरजेचं आहे. जर गाळ उपसा झाला तर शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटन आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटन. अशा अनेक समस्या आमच्या गावच्या आहेत. जसं की आता रस्ते झालं, शेताला जायला लोकांना रस्ते नाहीत. बंगाल पिंपळा ते खळेगाव झालं, इकडं पवळाचीवाडी ते तरडगावन झालं. तिकडं जाण्यासाठी गावाला जाण्याला पण आणि तिकडं रानं पण आहेत, शेत आहेत, शेताला जाण्याला पण लोकांना रस्ता नाही आहे. पावसाळ्यात खूप लोकांचे हाल होतात. त्या अशा अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत.
बरं, आता मातोश्री योजना होती, त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी पांदन रस्त्याची योजना राबविलेली आहे.
हो,
तुमच्या गावात असे रस्ते झाले नाहीत का शेतकऱ्यांसाठी?
आतापर्यंत आमच्या त्या योजनेअंतर्गत गावात कुठलाच पांदन रस्ता झालेला नाही. आमच्या गावात जवळपास 5 ते 6 पांदन रस्त्याची आवश्यकता आहे, जेणेकरून पावसाळ्यात तिथं कमरा इतकाला चिखल होतो, लोकाला शेताला जाता येत नाही, लोकाला शेतामध्ये रासायनिक खतं न्यावं लागत आहेत, ते करावं लागतं, ते खतं लोकाला डोक्यावर न्यावं लागत आहेत, तिकडं बैलगाड्या जात नाहीत, बैलगाड्या फसत्यात. अशा प्रकारची आमच्या पांदन रस्त्याची दुरवस्था झालेली आहे.
बरं, आता तुमच्या 5-6 समस्या आहेत, त्यातली मुख्य समस्या कोणती सुटली पाहिजे आता तात्पुरती?
आता सध्या म्हणजे पाण्याची, आता सध्या काय 2 महिने झाले गावामध्ये पाणी नाही आहे. आता लोकांना कुणाला रानातून पाणी आणावं लागतं, कुणाला बैलगाडीने आणावं लागतं, कुणाला पै पै आणावं लागतं, कुणी मोटरसायकलवर आणतं आहे. गावात जी नदीच्या कडेला विहीर आहे तिला थेंब पण नाही आहे आणि पाण्यात गावात नळाची व्यवस्था नसल्यामुळं पाणी नाही आहे. त्यामुळं लोक आपापल्या पद्धतीनं इकडून तिकडून 2 किलोमीटर 4 किलोमीटर इकडून पाणी आणतात. पण मेन प्रश्न सध्या पाण्याचा जो तात्काळ सुटला पाहिजे. जर तात्काळ पाण्याचं टँकर सुरू झालं तर गावातले लोकांचा पाणी प्रश्न सुटेल. गावात जवळपास 1000 ते 1500 लोकसंख्येचं गाव आहे. या सर्व लोकांना पाण्याची फार भीषण टंचाई निर्माण झालेली आहे आता.
या पुढे आण, तू कोण बोलणार असेल या इथे पुढे, या पुढे, या पुढे सगळे एक दोन मिनिट.
गावातले ग्रामसेवक एक येत नाही आमच्याकडे, 2 वर्ष झाले गावात येत नाही.
बरं बरं, मांडा समस्या.
हां,
ग्रामसेवक.
ग्रामसेवक
ग्रामसेवक नाही येत, तलाठी नाही येत.
रहिवासी जर
इथं बसा. आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव भीमराज पिकवणे, पवळाचवाडीचाच मी पण.
बरं बरं. काय समस्या आहेत? ग्रामस्थ उपोषणाला बसला, तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी आहेत.
प्रमुख शरद जाधवनी मांडलेले आहेत, तर त्या 4-5 आहे समजा. प्रथम पाणी टंचाई सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी टंचाईची, ती एक टँकर सुरू करायला पाहिजे सध्या, कारण की 1-1.5 महिना झाला, जवळजवळ 2 महिने होत आले, तर पाण्याचे भरपूर हाल येतं. लोकं गाडी बैल वगैरे किंवा शेतातून गाड्या मोटरसायकलने ड्रामनी पाणी आणतात. त्यानंतर हे जे बांधारे येतं, बांधाऱ्याचं गाळ उपसा ते पण महत्त्वाचं आहे, कारण की जर गाळ काढला तर पाणी पातळी वाढेल आणि अशी उन्हाळ्यामध्ये जास्त हाल होणार नाहीत लोकांचे पाणी आणायसाठी. ती एक प्रमुख मागणी सध्या तरी म्हणजे व्हायला पाहिजे या 2-3 गोष्टी तर. आणि नेहमीच अजून बारीक सारीक गोष्टी म्हणलं तर ग्रामसेवक
संजय गांधी योजनेचे
हा ग्रामसेवक आलेच नाहीत आतापर्यंत. जोपर्यंत आता जवळजवळ ग्रामसेवक सारखे चेंज होते, तर पण अशात जे ग्रामसेवक आले ते पण अजून गावात आलेच नाहीत. लोकांना भरपूर अडचणी येतात, सरपंच नसतो, ग्रामसेवक नसतो, का वेगवेगळे डॉक्युमेंट वगैरे घ्यावं लागत येतं, कोणाला आधार अपडेट करायचे, काही जन्मप्रमाणपत्र किंवा असे काही डॉक्युमेंट घ्यावं लागत येतं, तर त्यांचे शिक्का वगैरे घ्यायला अडचणी येतात सध्या. आणि फोन पण घेत नाहीत, बरोबर आहे. तलाठी पण हो, तलाठी पण येत नाही, तर आला तर त्यांचा ऑपरेटर येतो कधीमध्ये, पण कामं करता येत नाही, वेळेवर नसते हजर. ती एक महत्त्वाची समस्या आहे. आणि हे जे वयोवृद्ध लोक आहेत श्रावणबाळचे, त्यावेळेस आम्ही भरपूर जवळजवळ 250 जे फाईल जमा केल्या होत्या त्यावेळेस त्यांनी, आता ते आमच्याकडे येते सारखं की काय झालं काय झालं. आता सगळं व्यवस्थित प्रोसेस झालेले आहे, सगळे कागदपत्र त्यांचं जवळजवळ 250 लोक पात्र आहेत त्याच्यामध्ये, पण त्याचं आत्तापर्यंत कोणाचंच नाव नाही आलं. लईतलं मिटिंगमध्ये मागे ज्यावेळेस यादी आली होती त्यावेळेस एक 2-4 लोकं होती, ते नेमकं कोणत्या हिशोबाने घेतले त्यांनाच माहिती. ही एक महत्त्वाची समस्या आहे.
धन्यवाद. काय पुढे या तुम्ही, पुढे बोलणार या तुम्ही, थोडं समस्या या ज्येष्ठ या. नाही तुम्ही या. हां, नाव सांगा आपलं अगोदर.
राम पवळ.
बरं बरं.
पवळाचीवाडी.
चौथा दिवस आहे उपोषणाचा, काय समस्या आहेत तुमच्या उपोषणाच्या?
समस्या हेच आहे, गावाला पाणी नाही पिण्याकरता. गावामध्ये पांधन रस्ते नाही, बरमगाव तर पावलाचीवाडी रस्ता नाही, इकडं खळेगाव तर हे शकटा रस्ता नाही, पुन्हा इकडं बांधारे नाहीत पावलाचीवाडी ते मांडल्यापोत बांधाऱ्याचे जे आहे ना गाळ उपसा ते नाही, गणेश तर पावलाचीवाडी ते वड्याचे बांधाऱ्याचे गाळ उपसा नाही. असेच हे समस्या आहेत. तलाठी येत नाही, गरमशोक येत नाही, हे गावाल्याची हे समस्या आहे. दुसरं काय, गावामध्ये मशीनभूमी आहे, मशीनभूमी अर्धं काम केलं सरपंचानी, अर्धं तसंच पडलं, शाळा उकलून टाकली ते बी काम तसंच पडलं आहे. तलाठी आपलं सरपंच गावामध्ये येतच नाही वर्षे वर्षे 6-6 महिने, मग गावाच्या समस्या काय सुटायचे कसे?
सरपंच गावामध्ये नाल्याचे कामं आहेत, ते नाल्याचे कामं तसेच कुंकडं पाणी कुंकडं जात रस्त्याने. आधी मेन रस्ता आहे मारुतीच्या मंदिराच्या चावडीपासून मेन रस्त्याची नाली जी आली तर ती सर एशीमध्येच पाणी येतं आहे. मग गावामध्ये एकही माणूस निवडून देऊस तर सगळे म्हणले की सरपंच चांगला राहील, पण त्याच्या तिथं जातीवरच गेला त्याला कोण काय करणार आहे? ते जर गावात बघतच जर नसला तर मतदान करणारे निवडून देणारे तरी काय करणार आहेत? ते जर गावाची सेवा केली तर ते सरपंच कामाचा, आणि गावात जर सेवाच नाही केली ते सरपंच असून उपयोगीच तरी काय? जे बोलायला जाईल ते भांडायला उठतो. मग त्याच्यामुळे लोक म्हणतात की बा त्याच्या नादाला लागणंच नको, ते गेवराला राहतो. गावामध्ये जे एक अर्धा बोलायला जाईन त्याला म्हणतो गेवराला येऊन पहा, याला म्हणे धमक्या देईन, त्याला मारून टाकतो, कुठं काय नु करतो बायनू करतो. त्याच्यामुळे लोक म्हणते जाऊन द्यावा, कशाला त्याच्या नादाला लागायचं, जातीन 4-2 वर्ष निघून कशी बी आलेला दिवस करत नसतो. पण त्याच्यामुळे लोक काय म्हणतात, गरीब गरीब लोक काय म्हणतात, वा जाऊन याला गेवराला राहू नाही तर कुठेही राहू, आपण देऊन तर एक बार चुकलोत ना, पुन्हा दुसऱ्या वेळेस अजून चांगला माणूस बघून गावकरी आपण निवडून देऊ, त्यावेळेस काही कशात होईल.
बरं, पाणी टंचाई यंदाच जाणवते की ह्याच्या पाठीमागे जाणवली होती?
दरवर्षीच पाणी टंचाईचे असं कमजोरच आहे. कसं की आता हे नदीचे बंधारे जी आहेत, बंधारे झालेली आहेत, पण आता ती गाळांनी तिने भरलेली आहेत. भरलेले असल्यामुळं काय होतं, ते उपसा नसल्यामुळं ते परत भरत आल्यामुळं पाणी आलं तसं निघून जातं पावसाळ्यात. आणि मग 2-4 महिने पाऊस काळ असला म्हणजे पाणी पुरतं, आणि पाऊस काळ संपला की 4 महिने उन्हाळ्याची तारामुळे असतेच.
बरं, पाणी टंचाई निवारण्यासाठी सरकारने करोडो रुपयाची योजना राबविली जलजीवन नावाची, तुमच्या गावात योजना नाही का ती?
योजना आमच्या गावामध्ये आली ती आता बंधाऱ्या याला जुगळाच्या बंधाऱ्यावरून पाईपलाईन आली, पण ती काय झालं खळेगावच्या पुढं निघली, इथं टाकी बिकी झाली, पण गावामध्ये पाणीच नाही. अजून पाणीच पोहोचलं नाही.
किती वर्षापासून योजना चालू आहे कामकाज?
आता 2 वर्षापासून ती योजना चालू आहे.
किती वर्ष, किती कोटी रुपयाची योजना आहे?
ती आता कोटीची मस्त भरपूर आहे. आता आम्ही एवढं काही बीड पोत जाऊ 7 कोटी पोती म्हणतात, आम्ही काही एवढं त्याचं पाठपुरावा करीत नाहीत. खरं पाठपुरावा केला तर सगळं धोरणं लागणारच आहे. पण आम्ही काय म्हणतो की पाठपुरावा कशामुळे करायचं, गावात सरपंच निवडून द्यायला, गावकातले 4 कार्यकर्त्यांनी त्याची पाठपुरावा करायला पाहिजे, त्याचं बघायला पाहिजे. पण आम्ही काही एवढं दुर्लक्ष करीत नाहीत की आला दिवस चालला, आला दिवस चालला, हे असंच चाललेलं आहे सगळं.
बरं, शेतकऱ्यासाठी सरकारच्या योजना राबविलेल्या आहेत, शेततळं असेल, गायगोठा असेल, विहिरी असतील, घरकुल असेल, त्याचा काय लाभ भेटतो गावाला?
सगळं भेटतं, काहीला भेटतात घरकुल, काहीला नाही भेटत, भेटतात ना काहीला, काहीला भेटले, काहीला नाही भेटले, पण असं आहे ते.
बरं, आता इथं महिला आहेत, वयस्कर महिला आहेत, 200-250, त्यांना पगारच नाही सुरू, म्हणजे ह्याच्यामध्ये काय राजकारण सुरू आहे का गावामध्ये असं काही की ह्याचा लाभ मिळून द्यायचा, त्याला मिळून द्यायचा,
हां, राजकारण गावगाव, हा बघ, राजकारण गावगाव प्रत्येक गावात राजकारण चालू आहे. राजकारणाचं काही नाही, प्रत्येक गावात राजकारण चालू आहे. इलेक्शन होतच असते, चालूच असते. पण गावात जी सरकारची योजना आहेत तर ते नियमानियमाने ते जेवढ्या योजना आहेत तेवढ्या व्हायलाच पाहिजेत, गावामध्ये लाभ मिळायलाच पाहिजे ना.
लाभ मिळाला?
आमचं त्याच्यासाठीच उपोषणाला बसण्याचा टाईम आहे. मग आम्ही अन्न पाणी सोडून हे शरद जाधवजी आम्ही जी सगळे जी बसलो तर कशासाठी बसलो की बुवा ही गावाची काहीतरी सेवा व्हावा, म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला पगार पाणी भेटावा, गावामध्ये घरकुल हो, रस्त्याची कामं हो, नाल्याचे कामं हे भेटायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. ग्रामसेवक आठवड्यातून एक दिवस गावात यायलाच पाहिजे. तलाट्याने गावामध्ये काय चाललं बा गावाचे कर्मचाऱ्याचं, मग त्यांनी गावात येऊन गावाची समस्या सोडायला पाहिजे. पगार घेत ते शासनाचे कर्मचारी आहेत, मग त्यांनी गावाल्याचं काय चाललं काय नाही आठवड्यातून एक दिवस चक्कर मारायला पाहिजे, गावाची समस्या सोडायलाच पाहिजे ना.
मग ते जर समजा महिना महिना, दोन दोन महिने, चार चार महिने गावात येतच जर नसले तर मग गावाच्या समस्या सुटायचे कसे? सरपंचच मेन गावात निवडून द्यायला, तेच जर गावात येत नसला तर ग्रामसेवक त्यांच्या अंडरमध्ये, तलाठी त्यांच्या अंडरमध्ये, पोलीस स्टेशन त्यांच्या अंडरमध्ये असतं. ग्रामपंचायतचा सरपंच म्हणजे सदस्य गावाचा निवडायला असतो शासनाने, गावाचा मायबाप असतो. आणि ते सरपंच जर पोलीस स्टेशनला जर गावामध्ये काही जर तक्रार बिक्रार भांडण तंटा जर झाला आणि सरपंच जर गावातून गेला की बाबा साहेब असं असं झालं तसं तसं झालं, तर मग ते पोलीस स्टेशनचे लोक सहकार्य करीत असतील. आणि जर ते सरपंचच तिकडं बसल्या बसल्या जर राहिला, गावात काय चाललं आहे जर बघायलाच जर नसलं तर ते पोलीस लोक गावामध्ये काय लक्ष देणार? गावात द्या दुपार माणूस जरी मारला तर सरपंच तिकडं राहिला तर गावामध्ये काही जरी झालं तर कोण ध्यान देतं आहे? आणि पोलीस लोक कर्मचारी काय करीत असतील? पैसे पाणी घेऊन ज्याचं डोकं फुटलं त्याचे पैसे घेऊन तेच करतात आणि ज्याचं नाही फुटलं त्याला तेच करतात.
धन्यवाद. काय नाव आहे बाबा आपलं? बोला ना, बोला ना, तुमची समस्या मांडा ना. तुम्ही उपोषणाला बसलात, बोला ना.
बोला बोला.
तुम्ही बोला. या पुढे, या पुढे. काय नाव आहे आपलं?
सदाशिव मंजुळराव साळुंके.
बरं बरं. राहणार कुठले तुम्ही?
पवळ्याची वाडी.
बरं बरं. काय समस्या? सगळं गाव उपोषणाला बसले मंदिरात.
म्हणजे उपोषणाला बसलं म्हणजे काय आहे की ठीक आहे, आपल्या मागं बांद्रा गावड्या काढला, पवळ्याच्या वाडीला सरपंच आहे, ग्रामसेवक हजर नाही, सरपंच हजर नाही किंवा तलाठी हजर नाही, मंडळ अधिकारी नाही. मग ग्रामसेवकने आपली जर फाईल जर सरपंचाने दिली वर शासनाकडं तरच आपला घरकुल मंजूर होईल किंवा नाही व्हायचं ती, किंवा कोणाला पगार नाही, कोणचे पैसे गुंतलेत, म्हाताऱ्या कोथऱ्या यांचे ॲटोमॅटिक श्रावणबाळाचे त्यांचे, कारण गावचा मायबाप सरपंच असतो ना. सरपंचाने जर ठराव दिला ग्रामसेवकनी, सरपंच लोकांनी दिला तर मग सगळं होतं ना. मग मंडळ अधिकारी तलाठी, आता आमच्या पवळ्याच्या वाडीला जिल्हा परिषद मेंबर आहे विजय पंडित, आमदार आहे, पुन्हा पालकमंत्री अजित पवार.
त्यांना निवेदन दिलं का तुम्ही उपोषणाला बसले सगळं गाव म्हणून?
दिलं ना सर.
बरं बरं.
शरददादांनी दिलं.
नाही नाही, गेवराईचे जे आमदार आहेत विजयसिंह पंडित, त्यांना निवेदन दिले का आपण?
शासनाला दिलं, त्यांना दिलं.
बरं बरं.
शासनाला दिलं ती.
बरं बरं. मनोज बोलणार तुम्ही? बाबा बोलणारच का? कोण बोलणार आहे का? नाही. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सुभद्रा.
राहणार कुठे आले तुम्ही?
इदल्लेच.
काय समस्या आहे? सर गाव उपोषणाला बसले.
बसले ना मग, हे काय असं योजना नाहीत काही म्हणूनच बसले ना.
कोणती योजना भेटायला पाहिजे तुम्हाला?
आम्हाला पाण्याच्या त्या सगळ्याच पाहिजेत आम्हाला. आम्हाला रस्ते म्हणजे गुडघे इतकले पाय फसत आहेत तरी कुठं शेताला जा रस्ते नाही, तर कोण चार चार कोस राहायला गेलेत रस्त्यासाठी लोक, पण रस्ते नाहीत. मग त्या रस्त्याच्या बी पाहिजेत आम्हाला.
बरं, आता पाणी कुठं आणतात महिला आता गाववाल्या?
काय आणत्यात लई चार भांडे लागायचे तर एक भांडं आणून कसं तरी सांडित्यात नुसत्या. आणि कशाचं पाणी? पाणीच नाही गावाला.
दरवर्षी असते का ह्याच वर्षी पाणी नाही आता?
वारसाच नाही पाणी, पण आता यंदा जास्त पाण्याची तुटकाळ आहे. इथून मागं झालते एकदा ट्रॅक्टर हे चालू, पण आता नाही काहीच.
आजी, काय नाव आहे तुमचं?
आपलं नाही मादमबाई.
बरं बरं बरं. राहायला कुठे आहेत?
पावळाची वाडी.
पगार भेटतो का? पगार कधीपासून नाही भेटत?
नाही, मग 2-3 बाऱ्या केलं, त्याचं कागदपत्र दिले, पण पगारच नाही आले.
बरं बरं.
हा, पगारच नाही.
कुणाकडे दिलेत कागदपत्र? कुणाकडे दिले होते? म्हणजे तहसीलला दिले ते का गावातच दिले होते?
तहसीलला.
बरं, मग काय म्हणले ते?
काय म्हणजे करू म्हणजे, आणि कवा करतात काय माहिती.
बरं बरं. किती चकरा मारल्या तहसीलला?
मग 2-4 मारले,
बरं बरं
पगारच नाही.
बरं बरं बरं. तुमचं काय नाव आहे?
आणखी बाई.
राहणार कुठल्या?
पावळ्याचवाडी.
बरं बरं. पगार भेटतो का? पगार किती बार भेटला का?
नाही नाही,
भेटलाच नाही आतापर्यंत?
भेटलाच नाही.
कागदपत्र किती बार केले?
दोनदा.
बरं बरं. तिथं नेऊन दिले का तहसीलला?
हां,
काय म्हणले मग ते लोक?
आलाच नाही,
नाही ते बोलले का काय पगार भेटणार काय म्हणून?
काहीच नाही म्हणले ते.
काहीच नाही म्हणले. तुम्हाला भेटतो का पगार?
नाही.
कागदपत्र दिलेत का तुम्ही? कुणाकडं?
तहसीलला.
तहसीलला. किती वेळ चकरा मारल्या?
बरेच मार 2-3 बार.
बरं. काय म्हणले मग ते लोक? काय म्हणले?
काय नाही, येतच नाही तर काय म्हणते.
बरं बरं. उपोषणाला सगळं गाव बसले, काय समस्या तुमच्या गावाल्याच्या?
पगारी फिगारी काही पाणी.
हां हां. पाणी भेटतंय का पाणी?
नाही ना.
बोला, नाव सांगा आपलं.
आसराबाई.
राहणार?
पवळाची वाडी.
बरं, काय समस्या आहेत बरं? सर गाव उपोषणाला बसले,
सारं गाव मग गावाची परिस्थितीच तशी.
काय निर्माण झाली परिस्थिती अशी?
काय पाणी नाही तर नाही, पण इतक्या महिलाला पगार 4-4 जागेवर पगार करून जर आम्हाला नाही मग करायचं काय?
बरं.
हां,
पगारपत्र म्हणजे दिले, कागदपत्र दिले ते का?
मध्ये जाऊन दिलेत कागद घेऊन थपीला टाकलीत, थपीला.
हां हां.
हां, तिथं थपीला अधिकारी काय म्हणजे हा होईन होईन, मग आम्ही तिथं उरगाडायचे का जाऊ?
काय म्हणले अधिकारी? काय म्हणते तहसीलचे? हां. किती चकरा मारल्या बरं आतापर्यंत?
मग 50 चक्रा घातले, पैसे घातले तर आम्ही 4-4 हजार घातले तिथं.
बरं बरं. कुणाकडे दिले पैसे? कुणाला दिलेत?
तिथं सांगू ना, तिथं आल्यावर
बरं
कुणाला दिले का नाही दिले मग तिथं सांगू.
बरं. आता मुख्य समस्या काय आहे गावाल्याची?
गाववाल्याची काय पाण्यासाठी तक्रार आहे, हे महिलाला पगार नाही, यांची काय अवस्था आहे ही तक्रार आहे. हे रस्ते नाही, जायचं कसं म्हाताऱ्या माणसानं अंधारात घराच्या आतच संडास करायची का?
लाईटची व्यवस्था आहे का? लाईट आहे का?
लाईट बी नाही यावर आम्हाला, लाईट बी नाही.
तुम्ही बोलणार का? बोलायचं.
आधी बिल नाही जोडते, बिलं भरा.
तुम्ही बोलणार का? बस का मग? हां, तेच म्हणलं, बोलत असलं तर घ्या. या पुढे, या नाही या या पुढे.
सांगा, नाव सांगा आपलं अगोदर.
कलाबाई शेडगे.
राहणार?
पवळाची वाडी.
बरं बरं. काय समस्या आहेत आपल्या?
काय तमाशा, पाणी नाही आम्हाला, पगारी नाही, चालता येत नाही.
हां.
आणि पाण्याला त्याला दोन दोन दिवस तसंच चालावं लागतं.
कुठून आणतात पाणी सध्या?
आता कोण इकून तिकून आणावं लागत.
बरं. पगार भेटतोय का पगार?
हां, नाही भेटत.
एकदा बी नाही भेटला पगार?
एकदा नाही भेटत.
किती वेळेस कागदपत्र केले?
मग दोन चार बाऱ्या दिले.
बरं बरं. तिथं नेऊन दिले का?
हा.
काय म्हणले मग अधिकारी, काय म्हणतात?
देऊ म्हणतात नुसता.
बरं.
होईल.
बरं, कागदपत्र गोळा करायला किती खर्च आला बरं तुम्हाला?
आम्हाला मस्त आलेला आहे, पण काय सांगायचं आता.
बरं बरं. आपला
काय आहे?
राहणार?
पवळचवाडी.
बरं बरं. काय समस्या आहेत आपल्या बरं?
हा.
समस्या काय आपली?
हा.
पगार भेटतो का पगार?
नाही ना, पगार नाही मिळत.
अपंगत का तुम्ही?
हा, हे काय.
बरं बरं. शेती वगैरे काय आहे का?
शेती नाही मला, शेती नाही, घर नाही, काही नाही, तुकडे मागू का.
कुणी नाही का लेकरू असं, म्हणजे मुलगा वगैरे कोण नाही का आपलं?
एक पोरग आहे ना.
काय करतोय तो मुलगा?
काही नाही, रानात, आपलं रानात काम करतं असं.
दुसऱ्याच्या रानामध्ये?
हा हा.
बरं, कागदपत्र कधी दिले का तुम्ही तहसील नेऊन?
दिले होते हो.
किती वर्ष झाले दिले कागदपत्र?
2-3 वर्ष झाले.
पगार नाहीच आला?
पगार अजिबात नाही आला.
स्वतः नेऊन दिले कागदपत्र?
हा.
तर आपण जी पवळ्याच्या वाडीचे जे ग्रामस्थ आहेत आणि हा मंदिरामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. आज चौथा दिवस उपोषणाचा. जवळपास 200 ते 250 निराधार महिला आहेत. त्या महिलांनी कागदपत्र कमीत कमी 2-4 वर्षामध्ये दिलेले आहेत. तहसीलदारचा हलगर्जीपणा आणि गोरगरिबांना उपासमारीची वेळ आलेली आहे. अपंग आहेत, भूमिहीन आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा आत्तापर्यंत लाभ मिळालेला नाही. संजय गांधी श्रावणबाळ असतील, निराधार असतील, अशा महिलांना देखील या ठिकाणी पगार भेटत नाही. गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. मातोश्री योजनेमधून जी पांदन रस्ते असतात त्या पांदन रस्त्याचा शेतकऱ्यांसाठी म्हणजे वापर होणार होता, ते देखील रस्ते शेतकऱ्यांसाठी तयार झालेले नाहीत. जलजीवन योजना गावामध्ये सुरू आहे. गेल्या 2 वर्षापासून कामकाज शांत गतीने सुरू असल्यामुळं गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. शासनाने एकीकडे लाखो करोडो रुपयाची योजना गावाच्या हितासाठी वापरण्यात आलेल्या आहेत, मात्र योग्य प्रकारे त्याचा वापर केला जात नाही. यामुळे त्यांचे हक्क गावाल्याच्या मुख्य समस्या आज सोडण्यासाठी शरद जाधव यांच्या नेतृत्वाखाली पवळ्याचीवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपोषणाला बसलेले आहेत. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, धन्यवाद.